महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी शासनाने पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. शासनाने नुकसान भरपाईसाठी काही निकष ठरवले आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला तीन हेक्टर जमीन क्षेत्राच्या मर्यादेत ही मदत मिळणार आहे. लाभार्थी शेतकऱ्यांना बँक खात्यात थेट लाभ हस्तांतर डेबिट पद्धतीने हा निधी जमा केला जाणार आहे. यामुळे मध्यस्थाशिवाय शेतकऱ्यांना थेट मदत मिळेल. लाभार्थी जिल्हे: एक अहमदनगर, दोन नाशिक, तीन धुळे, चार जळगाव, पाच सोलापूर, सहा पुणे अमरावती, आठ अकोला, नऊ यवतमाळ, दहा बुलढाणा, अकरा वाशिम, बारा गोंदिया, तेरा नागपूर, चौदा भंडारा, पंधरा चंद्रपूर, सोळा गडचिरोली इत्यादी जिल्ह्यांची नुकसान भरपाई जमा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.